किंवा नवीन नवीन ज्या योजना आहेत त्या योजना आपल्या भागामध्ये झाल्या पाहिजेत. आता जवळजवळ 100-100 कोटीचे दोन प्रकल्प शहरामध्ये ड्रेनेज आणि रस्त्यासाठी येतात. एवढा हजारो कोटीचा निधी या मतदारसंघासाठी आपण आणलेला आहे.
आवताडे साहेब सांगतात की कोट्यवधी रुपयाचा निधी आणलाय. तुम्हाला दिसतंय का विकास तिकडं पंढरपुरात किंवा मग अख्ख्या मतदारसंघात असा विकास झाला?
मंगळवेढ्यात आणि पंढरपुरात फक्त कोटीच्या कोटी उड्डाणाचे आकडेच आजपर्यंत या ठिकाणी 2021 पासून ऐकायला मिळाले आणि ती आकडेवारी अशी आहे की आपल्याला विस्तृतपणे सांगायला देखील येणार नाहीत. 10 कोटी आणि 20 कोटी आणि 40 कोटी आणि असं जवळजवळ मतदारसंघात 1700 का 1800 कोटीचा निधी आणलाय म्हणून त्या ठिकाणी सांगितलं आणि त्यातले किती पैसे किंवा किती रुपये लोकांच्यापर्यंत मिळाले झाले हा त्या ठिकाणी इथून पुढच्या काळात संशोधनाचा आणि इथून पुढच्या काळात पुढं आणून खरं खोटं करण्याची जबाबदारी देखील आमची ते असणार आहे. आणि या निमित्तानं फक्त दिशाभूल आणि आकडेवारीच त्या ठिकाणी वेगवेगळ्या सांगायच्या आणि लोकांची आहे. आज शहरी भागातल्या असू द्या किंवा ग्रामीण भागातल्या कुठल्याही गावात जर जाऊन एवढ्या कोट्यवधी रुपयेचा निधी मिळाला आला म्हणून सांगत असतील तर तो त्या ठिकाणी दाखवून द्यावा, हेही आपल्या निमित्तानं आपल्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतो.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.